नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रयत शिक्षण संस्था या संस्थेमध्ये आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची इथे ॲड निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. रयत शिक्षण संस्था सातारा, कर्मवीर समाधी परिसर, पोवई नाका, सातारा यांच्या समक्ष मुलाखती वॉक इन इंटरव्ह्यू शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी इथे भरती निघालेली आहे. तर संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ या विद्यापीठाच्या घटक महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्षाकरिता स्थानिक निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर सी एच बी बेसिस खालील विषयांचे शिक्षक पदे भरावयाची आहेत. तर सहाय्यक प्राध्यापक तासिका बेसिसवर इथे भरायची आहेत. यात मराठी तीन पोझिशन्स आहेत, हिंदीसाठी एक, इंग्रजी पाच, अर्धमागधी तीन, मानसशास्त्र एक, इतिहास सात, भूगोल सहा, समाजशास्त्र दोन, अर्थशास्त्र सहा, वाणिज्य पाच, पदार्थविज्ञान सहा, वनस्पतीशास्त्र सहा, प्राणीशास्त्र नऊ, गणित चार, इलेक्ट्रॉनिक्स दहा, सूक्ष्म जीवशास्त्र बारा, संख्याशास्त्र दहा, अकाउंटन्सी एक आणि संस्कृत सात अशा एकशे सात पदांसाठीची ही मोठी ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. शर्ती आणि अटी इथे दिलेल्या आहेत. उपरोक्त तासिका तत्वावरील पदे महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने निर्गमित केलेले हे शासन निर्णयानुसार सदर शासन निर्णयातील निर्देशानुसार केवळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात येत असून या शासन निर्णयातील सर्व अटी व शर्ती उपरोक्त पदे भरण्यासाठी लागू आहेत. त्याचबरोबर उपरोक्त तासिका तत्वावरील पदे भरण्यासाठी माननीय विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांनी अन्वये ना हरकत प्रमाणपत्र दिलेले असून त्यानुसार ही जाहिरात देण्यात येत आहे. शासनाचा या ना हरकत प्रमाणपत्रातील अटी व शर्ती उपरोक्त पदे भरण्यासाठी लागू असणार आहे. तासिका तत्वावरील अध्यापकाची एका शैक्षणिक वर्षासाठी जास्तीत जास्त नऊ महिन्यांसाठी अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येईल व तदनंतर सदरची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. त्यामुळे नियमित सेवेचे कोणतेही हक्क त्यांना सांगता येणार नाहीत, हे इथे महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार नेमलेल्या अध्यापकाने एका वेळी एकाच महाविद्यालयात काम करत असल्याबाबतचे इतर महाविद्यालयांमध्ये काम करत नसल्याचे हमीपत्र शंभरच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर संस्था महाविद्यालय यांना सादर करायचं आहे.
सदरची जाहिरात विद्यापीठाच्या संकेतस्थळावर W W dot uni K B P dot A C dot in या वेबसाईटवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. इच्छुक उमेदवारांनी पान नंबर सात व आठमधील वेळापत्रकानुसार संपूर्ण जाहिरातीचे अवलोकन करून अर्ज व आवश्यक मूळ कागदपत्रांसह झेरॉक्स प्रतींसह संबंधित महाविद्यालयात वेळेत उपस्थित राहणे गरजेचे आहे. सो हे इंग्लिशमध्ये इथे दिलेले आहेत. रिझर्वेशन वाईज इथे पदे आहेत. वोकेशनलसाठी नॉन ग्रँटेड ग्रँटेबल पोस्ट आहेत. Mass communication, software development. Application portal इथे लक्षात घ्यायचं आहे. Teaching dot Rayat recruitment dot com या पोर्टलवर जाऊन तुम्हाला तुमचं लॉग इन करून ॲप्लिकेशन इथे भरायचं आहे. ॲप्लिकेशन फी दोनशे रुपये या पदासाठी असणार आहे. Registration and online filling date ही एकवीस सहा दोन हजार चोवीस ते सत्तावीस सहा दोन हजार चोवीस या तारखेच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. शेड्यूल ऑफ इंटरव्ह्यू एक सात दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेले आहेत. सो ग्रँटेबल अ पाच आणि नॉन ग्रँटेबल ए फोर आणि एट अबोव सब्जेक्ट हे वरती दिलेल्या तक्त्यानुसार सब्जेक्ट आहेत, जे आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सातारा इथे कंडक्ट केले जातील. त्यानंतर ग्रँटेबल अ नऊ आणि दहा आणि नॉन ग्रँटेबल सात, एकवीस, तेवीस या पदांची interview Dhananjayrao Gadgil college of commerce Satara डिस्ट्रिक्टमध्ये इथे घेण्यात येईल. त्यानंतर ग्रँटेबल आणि नॉन ग्रँटेबल यांची छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा डिस्ट्रिक्ट सातारा इथे घेण्यात येणार आहे. सो हे तुम्ही तक्त्यानुसार जाऊन इथे बघू शकता. दोन तारखेला अजून वेगळ्या पदांची इथे इंटरव्ह्यू आहे. टर्म्स अँड कंडिशन्स इथे लक्षात घ्या. Print copy of online application आणायचं आहे. All attested copy of a marksheet and certificates. Backward class candidate should submit their attested copy of a caste certificate and caste validity certificate. The disabled candidate should submit attested copy of the disabled certificate. Non creamy layer असेल तर नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.